Deepu sir, Adarsh.
माती घासली माती.
Wide ball.
3-3 झालं ना? आकाश. हे काय दिसतात तर आहे. प्लेअर आहेत ना ग्राउंडवरती सगळे? अच्छा, फोन कर ना, कारण काय माहिती 3च ओव्हरची मॅच खेळतो यांची घाटकोपरची फायनल. हां, नाही, मॅच चालू झाली, दुसरी ओव्हर चालू आहे, 3 ओव्हरचीच मॅच आहे. हा, एक 15 मिनिटामध्ये बोलू मॅच चालू होईल म्हणून, 15-20 मिनिटात. टाइमपास करू नये, लवकरात लवकर मॅच सुरुवात करावी, वेळ खूप कमी राहिला आहे. कोण येतं? तो अरुण दत्त. हां, प्रसाद प्रसाद तो अरुण दत्त येणार आहे, तर तो आता आला ना व्हिडिओ काढ फक्त जरा, समजलं का? म्हणजे रील वगैरे बनवते अशा हिशोबाने काहीतरी काढता येईल. कार्तिक नाही ना? हां, किती आला स्कोअर? बॉल किती आले? एक बॉल 7 रन झालेले आहेत.
हां हां. नवीन फलंदाज सूरज. सोसायटीमध्ये असेल ना जिम?
किती बॉल बाकी? 3 चेंडू शिल्लक आहेत. त्याला बोल तीन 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 बॉल झाल्यावर बोलव त्याला. विनया, त्याला बोल 3 बॉल झाल्यावर ये. थोडा आवाज वाढवून यायचा थोडा. थांब ना, 2च बॉल बाकी. थोडं वाढव. हा, थोडा वाढ. थांब ना. शेवटचा चेंडू आहे दुसऱ्या षटकातला. कोणाला बोलवायचं आहे? सगळ्यांना बोलू का? सभासदांनी वरती या स्टेजवर असं बोलू का? नवनिर्माण उत्सव.
ओव्हर. आपल्या भटवाडीच्या माऊलीची जे मूर्तिकार आहेत ह्या वर्षीचे श्री अरुण दत्ते, त्यांचं इथे आगमन झालेत. या वर्षीची जी गाजलेली मूर्ती जी होती परळच्या महाराजाची, जी बॅलन्सिंग करून दाखवलेली, तेच अरुण दत्ते होते. त्याच्यामुळे त्यांना बॅलन्सिंग किंग अशी उपमा दिलेली गेली आहे. काहीतरी आगळी वेगळी कल्पना त्यांनी मूर्तींच्या बाबतीत आपल्या समोर ठेवलेली आहे. तर मी त्यांना विनंती करतो स्टेजवरती यायचं आहे आणि नवनिर्माण उत्सव मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत असेल. मी विनंती करतो त्यांनी स्थानापन्न व्हावे स्टेजवरती प्लीज. अरे हा सचिन नाही टाइमपास कर, चल मी नंतर फोन करतो. तो बोलतो विराट कोहलीने 3 बाउंड्री मारले ना तर माझ्याकडनं 1000 रुपये सांग. हा बोल झाला बोल. आपण प्रेझेंटेशन टाइमवर बोलू सगळ्यांनी. काय बोल. सचिन पवार कुठे असतील? स्टेजवरती येते सचिन. कुठे सचिन? सचिन, सचिन पवार स्टेजवरती यायचंय आपण. आला आला. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि तो तसाच शॉटही देखील बाबूनी मारलेला. बाबूची आज बॅटिंग बघण्यासारखी आहे. सकाळपासून जी बॅटिंग करतोय बाबू. सचिन पवार आपलं स्वागत आहे. नो बॉल आहे. स्टेजवरती जेवढे बसलेले मान्यवर आपल्याला दिसत आहेत त्यांनी कधी ना कधी काही ना काही कारणास्तव आपल्या मंडळाला कायमच मदत केलेली आहे. त्यासाठी मी सर्वांचे मंडळाच्या वतीने, नवनिर्माण उत्सव मंडळाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. बाबूशेठ असतील, दीपक बाबा असतील, अरुण दत्ते असतील. आणि उत्कृष्ट शॉट. मी तेच म्हणतो, सकाळपासून मी बाबूची बॅटिंग बघतोय. बरेच वर्षांनी बाबूची बॅटिंग मला अशी बघायला भेटली आहे. कडक शॉट मारतोय बाबू.
तर त्या मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो नवनिर्माण उत्सवाच्या वतीने आणि असंच सहकार्याची अपेक्षा आपल्याकडनं पुढेही राहो अशीच इच्छा आहे आमच्या मंडळाची. बस का? अजून काय? ऑडिओ बंद केलाय का? स्कोर काय आला? 20 20 20 झाले. बॉल होऊ द्या. आता काय हॅट्रिकला दोनच बॉल राहिले, आता काय किती बॉल बाकी आहे? एक बॉल बाकी, कुठला हॅट्रिक घेतो?
आता जमले. अरे यार,
एक रन. शेबाजनी चांगले डोकं वापरलं, त्याला कळालं की मला मी वाकू नाही शकत आहे, त्यांनी पाय टाकला आणि
थोडं बॉल बॉल घेऊन एकच घेऊन पळणारच आहे.
हे कोणीतरी हॅम्पर आहे तिकडे.
हे कुठे झाला तू?
अरे घाटकोपरवरची प्राइस का?
पळतोय ना.
प्राइस काय नाही?
अरे हा, मग त्याला याच्यावर
ते काय ते सांग ना, स्कोर बिर काय ते सांगा.
22 रन टू विन आहे, 22.
कोणाची गरज आहे?
हां, थांब ना, एक एक बोलतो नाव. सेकंड इनिंग सुरू करायची आहे आणि एक अपडेट द्यायची आहे. जर कोणत्याही बॉलरनी सेकंड इनिंगमध्ये
हॅट्रिक
हॅट्रिक काढली
त्यांना 5,000 आहे.
तर त्यांना रोख रक्कम 5,000 रुपयाचं पारितोषिक आपले विभाग प्रमुख दीपक बाबा हांडे आणि
दीपक बाबा, जितेंद्र.
जितेंद्र हळमरकर भटवाडी साई दर्शन चे अध्यक्ष यांच्याकडनं 5,000 रुपयाचं पारितोषिक लागू झालंय.
अरे फोन सायलेंटवर आहे, सॉरी. आणि तसेच 3 बाउंड्र्या, कोणी 3 बाउंड्रीज लाईनीत मारले तर सचिन राणे यांच्याकडनं 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. फोनवरती पारितोषिक जीपे करणार ते, इथे फिजिकली प्रेझेंट नाही आहेत. जो कॅश देणार, कॅश. हो हो, चला 2 पारितोषिक तर इथे आहेत आपल्याला. 3 बाउंड्रीज आणि म्हणजे बाउंड्रीचे हॅट्रिक्स आणि विकेटचे हॅट्रिक्स कोणी केली तर त्यांना पारितोषिक लागू झालेलं आहे.
तुम लोग मंगाना चाहिए. हॅलो, कुठे? हा ठीक, जाऊ नका.
किती फोन करतो, अरे किती फोन करतो.
कोण झाले?
हजार गेले की काय?
आणि ट्रेडमार्क गोलू, ट्रेडमार्क अखिलेश यादव पायात उत्कृष्ट खेळतात ते. पायात त्यांचा म्हणजे बॉल दिला तर मला क्वचित वाटतं तो मिस करतो आणि कितीही फिल्डर लावले तर गॅप शोधतो त्याच्यात तो. चला पहिली बाउंड्री तर आली आहे, बघू 2 बाउंड्रीज अजून येत आहेत का लाईनीमध्ये. सचिन राणे यांच्याकडनं 1000 रुपयाचं पारितोषिक लागू झालेलं आहे. अजून 2 बाउंड्र्या जर अखिलेशनी मारल्या लागोपाठ, पहिली तर आली, अजून 2 मारायच्या आहेत, बघू होतंय का.
करत राहा बोलतो सारखं. बटले आहे ना लवडू.
सध्या तरी सचिन राणे यांचं पारितोषिक मला वाटत नाही, कारण का गोलू दुसरा बॉल आता 1 रन आलाय. लागोपाठ हॅट्रिक जर चौकाराची केली तरच पारितोषिक लागू असणार आहे ते.
किती पाहिजे अजून? 13, 14 बॉल 13. उत्कृष्ट. लागोपाठ दुसरा आहे. सचिन राणे यांचं पारितोषिक परत जाते का असा? फैजाननी जर तिसरा चौका मारला या बॉलला तर 1000 रुपयाचं पारितोषिक त्यांना आहे सचिन राणे यांच्याकडनं. 13 रन झालेत. चला मॅच चालू करायची लवकर, डिस्कशन करायचं नाहीये, डिस्कशन करायचं. जयराज फिल्डिंग चालू करा, चला लवकर, उशीर झालाय आपल्याला, आपल्याला खूप उशीर झालाय. बॉल किती झाले? 5 बॉल झालेत. लास्ट बॉल आहे, लवकर फिल्डिंग लावून घ्या. चला लास्ट बॉल आहे, लास्ट बॉल आहे, लास्ट बॉल आहे. मॅच चालू करा सर, सर मॅच चालू करा.
आणि परत हुकले पैसे. सचिन राणेंनी काही खिशातनं पैसे काढून ठेवलेले, पण आता परत खिशात टाकते परत. VSA आणि इच्छापूर्ती वाईस टॉससाठी यायचंय वरती. टॉससाठी या लवकर, आपल्याला शेवटची मॅच असेल ती. VSA Ichchapurti please लवकर स्टेजवरती या, टॉस उडवून घेऊ आपण आणि मॅच लगेच चालू करायची आपल्याला. शेवटची मॅच असणार आहे आपली हिची भटवाडी लॉटच्या फायनलची. चला मॅच लवकर चालू करायची आहे.
इकडे तिकडे त्यांचं
किती पाहिजे? 8 रन पाहिजे, 12 बॉल 8. लवकर VSA Ichchapurti.
तीन बाउंड्री मारो, राणे का पैसा है.
जर ही मॅच अष्टविनायक हा संघ जर जिंकला या सिच्युएशनमधून तर सचिन राणे यांच्याकडनं 1000 रुपयाचं पारितोषिक त्यांना देण्यात येईल.
चल ऑन the line out है, ऑन the line था.
ऑन the line out असतो.
त्याला माहित नाही, त्याला माहित नाही.
आफ्रिदी आलेत आता. किती बॉल किती पाहिजे?
छोटं आला, 2 मिनिटं इकडे उभा राहा.
11-7.
ते कॉईन कुठे आहे?
हा यार.
2 मिनिटं थांब ना, मॅच
हे मॅच होने दे.
तिसरा कोण? टॉसमध्ये दोनच असतात.
नको रे,
किती पाहिजे अजून प्रणित? किती पाहिजे? 6. किती बॉल? 9 बॉल 6 रनची गरज आहे अजूनही.
दोनच आहेत.
सचिन राणेंचं 1000 रुपयाचं पारितोषिक कंटिन्यू आहे अजूनही. नाही नाही, फिल्डिंग टीम जर जिंकली तर त्यांना 1000 रुपयाचं पारितोषिक आहे सचिन राणे यांच्याकडून.
मंदिरात ठेवले पैसे.
तो समोरच आहे, तोच आहे का? वाईट बॉल.
अरे मस्त पिलाय तो.
आणखीन एक वाईड. किती पाहिजे?
हे रिवर्स में कल मारा.
3 रन पाहिजे अजून. 2 रन ची गरज आहे.
नाही, तो याच्यातून काढणार, फिल्डिंग प्राइस काढायचं. सचिनला विचारतो.
त्याला फोन तर कर.
आहे उभा बाहेर आहे सिगरेट.
1 रन.
रिवर्स मार.
बॉल दे, बॉल दे, जुना बॉल द्या. 1 रनची गरज आहे.
काल परवा रिवर्स मारले पाहिजे, रिवर्स दोन बेकार मार.
6 बॉल 1 रन. चला लवकर घाई करायची आहे.
त्यात पण एक रनसाठी.
चला लवकर फिल्डिंग लावा. अरे अरे चला लवकर मॅच चालू करायची आहे. प्लेयर्स लोकांना खेळू द्या मॅच मध्ये, बाहेरच्यांनी कोणीच ग्राउंड मध्ये यायचं नाही. चला 1 रन. 6 बॉल 1, 6 बॉल 1. आपण या ग्राउंड मध्ये बघितलेलं झालं नाही, बघूया.
एक
नाही,
चला लवकर. आणि मला प्लेयर्स लोकांना अपेक्षा होती की बॅट्समन काहीतरी चूक करेल का बॉलरनी चूक करून टाकली. चल अरुण दत्ते, मी यांना विनंती करतो की फायनल मॅचचा टॉस त्यांनी उडवून घ्यायचा आहे. इच्छापूर्ती बॉईज आणि VSA.
इकडे यांच्याकडे.
इकडे कोण बोलतंय? गणपती बाप्पा मोरया. जाऊ दे, खाली पडू दे.
खाली जाऊ दे, खाली जाऊ दे, खाली.